छत्रपती संभाजी महाराज की हर हर.
मराठ्यांच्या आरमाराची राजधानी विजयदुर्ग. मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वाचे व्यापारी बंदर, सळसळत्या सागरी लाटांशी स्पर्धा करणारी तटबंदी, नुसत्या दर्शनाने दुश्मनाला धडकी भरवणारे 27 बुरुज.
नमस्कार मित्रपरिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. खूप दिवस फिरायला विश्रांती होती, पण सुरुवात झाली आणि आवडता महिना म्हणजे डिसेंबर महिना आणि मी आलो आहे कोकणामध्ये दत्तजयंतीनिमित्त. पण विलवड्याला ना उतरता आज मी उतरलो आहे वैभववाडी, कारण दत्तजयंती शनिवारी आहे आणि शुक्रवारी दत्तजयंतीची दत्तनिमित्त भिक्षा असते ती आहे. तर त्यामुळे कमीत कमी बुधवारपासून जी मला सुट्टी भेटते, बुधवार गुरुवार हे 2 दिवस शक्यतो मी फिरायला फिरण्यासाठी छान असे वापरेल. आणि वैभववाडीवरून आपण जाणार आहोत तरेले आणि तराळ्यावरून जाणार आहोत आपण विजयदुर्ग आणि तिथून देवगड आणि इतर म्हणजे कुणकेश्वर. कमीत कमी 3 किंवा 4 ठिकाण आहेत, ते 1 किंवा 2 दिवस आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चॅनलवरती कंटिन्यू राहा. आपण मस्तपैकी छान असे कोकणाचे 2 दिवसाचे मिनी व्हिडिओ बनवू आणि असाच कोकण छोटा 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 एक्सप्लोअर करत जाऊया.
कोकणाच्या प्रवासाला सुरुवात झाली होती, पण खूप महागाईने, म्हणजे 250 रुपये आमच्या रिक्षावाल्याने घेतले होते तरेळ्यापर्यंत. कोकणात फिरताना ST नसेल तर थोडा महाग पडतं आपल्याला.
आपण पोचतो तरेळे ST स्टँडच्या इथे आणि योगायोग आपल्याला विजयदुर्गाची STसुद्धा लागली आहे. तर इथून आपण विजयदुर्गाला जाणार आहोत. वाजले सकाळचे 9:30. खूप अशा टायमावरती योगायोग सगळा जुळतोय.
विजयदुर्गाची ST पकडली आणि ST ही सर्वसामान्यांसाठी किती मोलाची आहे ते शाळकरी मुलं प्रवास करताना ते समजतं. मालवणी भाषेचा आनंद घेत आम्ही मस्तपैकी छान प्रवासाचा आनंद घेत होतो. मॅप 1.5 तास दाखवत होतं आणि कंडक्टरही बोलला होता की 11 वाजेपर्यंत पोहोचू, पण आम्ही विजयदुर्गला पोहोचलो ते 12 वाजता. पण सुंदर असं ST turn मारताना जो विजयदुर्गाचं सुंदर रूप दिसत होतं तर डोळ्यात भरण्यामध्ये खूप आनंद वाटत होता.
सकाळी 9:30 वाजता पकडलेली ST आम्हाला सोडते चक्क 12 वाजता. तर कमीत कमी 2 किंवा 2.5 तासाचा प्रवास आम्ही केला आहे.
करून अशी आमची अवस्था झाली आहे.
अशी अवस्था आली आहे. आणि काल रात्रीचा तुतारीचा प्रवास म्हणजे किती प्रवास करतोय. आपल्यासोबत आहेत निखिल आमकर. धन्यवाद माझ्यावर आल्याबद्दल. पण
विजयदुर्ग हा किल्ला 11व्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला होता. मराठा आरमाराची विजयी गाथा सांगणारा पूर्वीचा गोरिया आणि आत्ताचा ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ला म्हणजे कोकण किनारपट्टीची शान.
छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादा किल्ला बांधला किंवा तो जिंकून घेतला, या दोन गोष्टीतून आपल्या लक्षात येतं की एक म्हणजे बलभीम मारुतीचं मंदिर गडावरती बांधलंच जायचं आणि त्यानंतर गोमुखी बांधणीचा दरवाजा, या दोन मुख्य गोष्टी महाराज करत.
महाराजांची युद्धनीती आणि कौशल्य गोमुखी प्रवेशद्वार गडाला आहे. ह्या किल्ला दारू कोठार दिसत आहे. हा थोडा भित्रावस्थेत आपल्याला किल्ला दारू कोठार वाटतंय, पण हे थोडंसं काम दुरुस्तीचं चालू आहे. बघू शकता, हे पहिलं दारुगोळा इथे अजूनही आहे. हा एक भुयारी मार्ग येतो, तो समुद्राच्या इथे येतो आणि कित्येक दशक आणि कित्येक वर्ष या लाटा या सागरी तटाला लढा देत आहेत. बुलंद, विशाल आणि बलकट असा किल्ला म्हणजेच विजयदुर्ग अशी ओळख.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्या अगोदर तो फक्त 5 एकरात वसलेला होता. पण महाराजांनी किल्ला ताब्यात घेतल्यावर किल्ल्याच्या सभोवताली चिलखती तटबंदी उभारली आणि किल्ल्याचे क्षेत्रफळ 17 एकर 19 गुंठे झाले. या चिलखती तटबंदीवर महाराजांनी 27 भक्कम बुरुज बांधले आहेत.
इथे दिसतोय आपल्याला एक व्यंकट बुरुज आणि जलदुर्ग करताना खरा आनंद म्हणजे ह्या बुरुजामधून दिसणारा समुद्र.
इंग्रजांनी या किल्ल्याची एवढी आस होती की केवळ फितुरीमुळेच पेशव्यांच्या मदतीने आंग्रेंचा पांडाव करून हा किल्ला जिंकल्यावर पेशव्यांबरोबर झालेल्या तहानुसार विजयदुर्ग किल्ल्याच्या बदली बाणकोट जवळची 10 गावे द्यायचा इंग्रज तयार झाले होते. जसा नावाप्रमाणेच विजय झेंडा फडकवणारा विजयदुर्ग म्हणजे जलदुर्गाचा बादशाह जणू. इंग्रज, पोर्तुगीज, डच, परकीय शत्रूंच्या तोफांचा महाभयंकर मारा खाऊनही आपल्या वास्तूचा एकही दगड या किल्ल्याचा जागेवर हलू दिला नाही. असा मिश्रदुर्ग म्हणजेच विजयदुर्ग.
दुसरा आपल्याला बुरुज लागतो तो सर्जा बुरुज. इथे आपल्याला कित्येक काळ राहील, कित्येक वर्ष युद्ध करू शकतो असा हा एवढा धान्य कोठार इथे आपल्याला पाहायला भेटतो. प्रमाणाच्या बाहेर भला मोठा आहे धान्य कोठार. इथे पहिलं धान्य ठेवलं जायचं. हा पहिला भाग आहे आणि याच्या पुढचा परत दुसरा भाग इथे आहे. कमीत कमी खूप असा जागेमध्ये व्यापलेला धान्य कोठार ठेवण्यासाठीही.
17व्या शतकात या परिसरास जिबी म्हणत. राजाराम महाराज आणि महाराणी ताराराणी यांचे पुत्र शिवाजीराजे यांनी 1707 मधील पत्रात याला जिबी असे म्हटले आहे. जिबी म्हणजे किल्ल्याचा मुख्य दरवाजापुढे बांधलेला चौभिमुखी तुळाशी आंग्रे यांनी इंग्रज आणि पेशव्यांविरुद्ध विजयदुर्गाच्या संरक्षणासाठी बोलावलेला पोर्तुगीज सैनिकांनी आपले 4 पोणी. विजयदुर्ग किल्ल्यासाठी अजून एक महत्त्वाचे नाव घेतले जाते ते म्हणजे कान्होजी आंग्रे. हे मराठ्याच्या नौदल सैन्याचे ॲडमिरल्स बनले. 1698 मध्ये कान्होजी आंग्रेने विजयदुर्गाला आपल्या किनाऱ्यालगतच्या प्रदेशाची राजधानी केली.
विजयदुर्ग किल्ल्याच्या अगोदर जे प्रवेशद्वाराच्या इथेच तुम्हाला एक पुस्तक स्टॉल दिसतं, तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल तिथे घेऊ शकता. मी एक पुस्तक घेतोय विजयदुर्गम. तर हे आणि ह्यांनी आमच्या काकाचे होते, त्यांनी खूप आम्हाला चांगली मदत केली. आमच्या बॅगा होत्या त्या खूप जड होत्या, त्या ठेवल्या इथे, त्यामुळे खरंच एकदा त्यांचं धन्यवाद मनापासून. या किल्ल्यावर जर तुम्हाला गाईड पाहिजे असेल, खूप मोठा किल्ला आहे त्यामुळे खरंच गाईडची गरज आहे. आम्ही तो 2 तासात केला. तर हे तुम्हाला गाईड करतील, तर गाईडची बद्दल माहिती सांगतील काका इथे.
इथे एक किल्ल्यावरती 5 गाईड उपलब्ध आहेत. तुम्हाला जर गाईड पाहिजे असेल, किल्ला 17 एकर 19 गुंठ्यामध्ये किल्ला आहे. इथे 26 पॉईंट आहेत बघा, 27 बुरुज आहेत. राजा भोजपासूनचा इतिहास आहे. भारतीय आरमाराच्या राजधानीचा किल्ला होता. जलदुर्गाची राजधानी आहे.
थोड्या घाईमध्ये झाला आहे विजयदुर्ग किल्ला, पाहिजे तसा बघितला किंवा नाही बघितला ते मला स्वतःला माहिती नाही, पण पूर्ण फिरलो एवढं मात्र नक्की. खूप छान किल्ला आहे, आयुष्यात नक्की एकदा भेट द्या विजयदुर्ग किल्ला. प्रवास तसा बघायला गेला तर तुम्ही डायरेक्ट मुंबई टू विजयदुर्ग गाड्याही असतात किंवा तुम्ही कणकवलीवरून येऊ शकता. पण आम्ही ज्या मार्गाने आलो, जर तुम्हाला विजयदुर्ग करायचं असेल कोकणातील जसे पाचल किंवा काजिर्डा मी राहतो तिथून जर तुम्हाला विजयदुर्ग किल्ला करायचा असेल तर वैभववाडीत उतरा, तिथून तरेळेला या आणि तरेळेवरून तुम्ही विजयदुर्गसाठी गाड्या असतात. आता विजयदुर्गावरूनही आपण आता देवगडला जाणार आहोत. तर खूप सुंदर आणि किल्ला आहे अजूनही छान सुस्थितीत, तर नक्की भेट द्या. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जवळ असलेलं घंटेचं बटन दाबायला विसरू नका. पण माझ्या मित्राचं एकदा पुन्हा धन्यवाद बोलतो, थकला आहे थोडासा पण माझ्याकडे आला आहे. Thank you, धन्यवाद. अजून 2 दिवस फिरायचं आहे आपल्याला.
माझ्यावरती जास्त नको बोलू.